Welcome welcome, स्वागतम, आ गए हम. अहो अर्धवटराव, हे काय झालं?
अदला बदल झाली आहे, अदला बदल, आवाजाची अदला बदल. आजच्या आपल्या भागाची थीम आहे बदल, म्हणून म्हटलं आपणही जरा बदल करूया आणि आवाज बदलला.
अहो अर्धवटराव, बदल आणि अदला बदल या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. माझा आवाज मला परत द्या.
असं म्हणतोस? ठीक आहे. ओम फट स्वाहा. अ आ इ ई उ क ख ग घ अ. आला आला, thank God, माझा आवाज परत आला.
सारे ग म प ध नि सा. आला आला माझा परत आवाज आला.
हा, तर दोस्तो, अर्धवट रावांचे नवनवीन घोळ काही थांबायचे नाहीत, जाऊ द्या. तर आजच्या या आपल्या भागाची थीम आहे बदल. ऋतू बदलतो, माणसं बदलतात, आवाज सुद्धा बदलतो. तर बदल म्हणजे चेंज, आणि आपल्या satyamev jayate फार्मर कपच्या शेतीच्या या लोकचळवळीचाही बदल हा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे. चला तर पाहूया बदलाची एक अफलातून कहाणी.
लावा पटकन.
मोताळा तालुक्यातील लिहाबुद्रुक गावातल्या रानात नजरेस पडतंय एक अनोखं दृश्य. हे बघा, बांधाला बांध लागून असलेली दोन भावांची ही दोन शेतं. एक आहे हिरवगार लुसलुशीत, तर दुसरं गेलं आहे सुकून. असं नक्की का झालं? एकदम शुरू से देखते हैं.
या दोघांबद्दल सांगायचं झालं तर सागर हा शाश्वत शेती करतोय आणि योगेश हा पारंपरिक शेती करतोय. शाश्वत शेतीमध्ये सागरने सुरुवातीला माती परीक्षण नावाची SOP केली.
सागर भाऊंनी मातीची विचारपूस करून तिला हवं नको ते दिलं, पण योगेश भाऊंनी मात्र असं केलं नाही.
याच्या उलट जर योगेशचं सांगायचं झालं तर योगेशनं मातीचा नमुना न केल्यामुळे त्यानं जे स्वतःच्या मनानं म्हटलं किंवा कृषी केंद्रावाल्याने सांगितलं किंवा शेजाऱ्याने जे टाकलं, जे खत टाकलं तेच त्यांनी टाकलं.
मग आली नांगरणीची वेळ.
मी रात्री नांगरणी केली आणि त्यांनी दिवसा केली. मी म्हणालो काय असं कशाचं जातं नांगरणीचं, नांगरणी म्हणजे नांगरणी.
दिवसा नांगरणी केल्यामुळे बोंडअळीचे जे कोश आहे ते उघडे पडतात. म्हणजे नांगरटी मागे जे बगडे असतात, जे पशुपक्षी असतात, ते आपले ते बोंडअळीचे कोश हे वेचून खातात. म्हणजे खऱ्या अर्थानं आमची स्मार्ट शेतकऱ्याची सुरुवात कीड नियंत्रणाची तिथून झालेली असते.
उन्हात आडवी नांगरणी करून सागर भाऊंनी कीड नियंत्रणाची दणक्यात सुरुवात केली, पण योगेश भाऊंच्या शेतात मात्र सुरू झाली किडींची जंगी पार्टी. नंतर मग आली पेरणीची लगीन घाई.
सागर आमच्या गटात असल्यामुळे आम्ही एकत्र बियाणे खरेदी केले. म्हणजे 860 रुपयाचं पाकिट सागरला घरामध्ये 825 रुपयाला मिळालं.
सागर भाऊंनी स्वस्तात बियाणं तर मिळवलंच, शिवाय उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया अशी प्रत्येक SOP सुद्धा केली.
सागरने उगवण क्षमता तपासली. सागरचं जे शेत आहे हे 95% जर्मिनेशन आल्यामुळे सारखी पराठी झाली. योगेशला मात्र याची हमी नव्हती की आपलं बी हे किती उगवणार.
मी जशी चेक केली नाही बिजवाई, मी जशी आणली तशीच पेरून दिली. लावायला गेलो तर दुबार पेरणी करणं पडली मला.
उगवण क्षमता न तपासल्याने योगेश भाऊंवर दुबार पेरणीचं मोठं संकट ओढावलं. बरं, दोघा भावांची पेरणीची पद्धत सुद्धा वेगळी होती.
सरीची पद्धत चा वापर केला आम्ही ना, त्याच्यामुळे काय झालं की शेतातलं जे जास्त साचलेलं पाणी जे राहते ते सरकन वाहून गेलं. आणि भावानं काय केलं, काही असं पेरून ठेवलं, काही असं पेरून ठेवलं, त्याच्यामुळे काय झालं असं गुडघ्यापर्यंत पाणी त्याच्या शेतामध्ये साचत राहिलं, त्यामुळे त्याचं पिकाचं लय नुकसान झालं.
पेरणीची तंत्रशुद्ध पद्धत न वापरल्यानं आणखी एक धक्का योगेश भाऊंना बसला. इकडे सागर भाऊंचं काम सुरूच होतं. निसर्गाचा हात धरत दशपर्णी अर्क, कामगंध सापळे अशा नैसर्गिक कीड नियंत्रणाच्या पद्धती त्यांनी वापरल्या. पण योगेश भाऊंनी मात्र हा बदल स्वीकारला नाही.
कामगंध सापळे आणले, एकरी 4 असे 8 ते 8 लावून दिले शेतामध्ये. भाऊला सांगलं की हे बी लावतो, पण भाऊनं ऐकलं नाही.
मी लावलं नाही. मी म्हणालो काय भाऊ हे काही बी लावतो तू, काही ते तंबे करतो.
याचा मोठा परिणाम योगेश भाऊंच्या शेतीवर झाला. बोंडअळीने पिकांवर अटॅक केला.
माझ्या शेतामध्ये बोंडाळीचा परिणाम शिल्लक वाढलेला आहे आणि त्याच्या शेतामध्ये बोंडाळीचा परिणाम आहेच नाही.
बोंडअळी पाठोपाठ आणखी एक संकट ओढावलं. शेतात तण वाढू लागलं आणि एकट्याने शेती करणाऱ्या योगेश भाऊंना खुरपणीसाठी मजूर काही मिळेना.
खुरपणीसाठी अशी अडचण आली माझी की पाऊस चालू असल्यामुळे मला मजूर मिळाले नाही.
पण सागर भाऊंना मात्र ही समस्या आली नाही, कारण ते एकटे नव्हते. त्यांच्यासोबत होता त्यांचा गट.
आपले मित्रपरिवार आला, पूर्ण गट आला, त्यांनी पूर्ण चकाचकच करून टाकलं ना, लोटांगण घेऊन घ्या असं शेतामध्ये, असं काळशार शेत करून टाकलं.
अशा पद्धतीने तंत्रशुद्ध गटशेती केल्यामुळे प्रत्येक टप्प्यावर सागर भाऊंचं शेत बहरू लागलं, पण योगेश भाऊंचं शेत मात्र अशक्त होऊ लागलं. आणि आता जेव्हा पीक अंतिम टप्प्यात आलंय तेव्हा सागर भाऊंचा खर्च झालाय खूप कमी आणि उत्पादन होणार आहे दणक्यात. पण योगेश भाऊंना मात्र थोडक्यात समाधान मानावं लागणार आहे.
उत्पन्न म्हणजे सागर भाऊला खूप उत्पन्न होईल, पण माझं कमी होईल. माझं 5 एक क्विंटल लोक सागर भाऊचं जाणार आहे 15-16 लाख.
ही सारी किमया होती गटशेतीची आणि SOPची.
सर्वात मेन विषय जो आहे तो SOP आहे. आपल्याला रात्र दिवसा उठता पडता झोपता SOP SOP SOPचा जेप करत आपल्याला शेती करायची आहे आणि तोच एकमात्र आपल्या पुढे फंडा आहे SOPचा.
योगेश भाऊंनाही आता गटाचं आणि SOPचं महत्त्व पक्कं पटलंय. आपली चूक खुल्या दिलाने स्वीकारत पुढच्या वर्षी मीही SOP युक्त गटशेती करणार असा निर्धार त्यांनी केलाय.
मला सागर भाऊवर आणि गटावर पूर्ण विश्वास बसलेला आहे. आता ते मला असं वाटतं की जसं बा त्यांच्याच सारखं आता मला करायचं आहे.
नो वरीज योगेश भाऊ, देर आहे दुरुस्त आहे. Best of luck for the next year.
वा जबराट. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं पाहावी आणि धडा घ्यावा अशी ही कहाणी. पारंपरिक शेतीच्या पद्धती बदलून तंत्रशुद्ध गटशेती केल्यानं किती मोठा फरक पडू शकतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आहे का नाही? लय भारी. काय म्हणाल अर्धवटराव?
Superb! Yes, it's all about change and therefore I will not say anything for a change.
Oh my God, Anthony Gonsalves, खोली नंबर 420, excuse me please. वेगळ्या मूडमध्ये दिसत आहेत अर्धवटराव. आपण जरा मूड बदलूया आणि जाऊया अशा एका गावात जिथे तब्बल 17 वर्षांनी घडलाय एक बदल, a change. Let's go. What you think about?
चला चला पटकन.
आले आपल्या भाषेवर आले. Okay, no problem.
शेरेवाडीतल्या पप्पूताई या अख्ख्या आटपाडी तालुक्यात फेमस होत्या एका खास गोष्टीसाठी.
त्यांचा लय रागीट स्वभाव, त्यांना काही चेष्टा मस्करी खपणार नाही.
पूर्ण गावकरी त्यांना भेट होती. पप्पूताई आली की सगळ्यांनी गप्पच बसायचं.
अशी पप्पूताई होती, आम्ही कपडे जरी धुया गेलो, आम्ही दगडावर बसलो असलो पप्पूताई दिसली की आम्ही दूर व्हायचो.
एक तर कुणाला चाल करून जात नाही आणि चाल करून आलेल्याला मी मागं सरत नाही, असा माझा स्वभाव आहे.
अशा या पप्पूताईंचं एक दिवस गावातल्या उषाताईंशी कडाक्याचं भांडण झालं.
एक वेळ काय झालं, उषाताई कपडे धुत होत्या आणि पप्पूताई आल्या, पप्पूताई पण रागीट आणि उषाताई पण रागीट.
आला तशा वाटणीच म्हणत आला की उषा उठ, माझा दगड आहे. मी म्हणलं मी काय उठणार नाही. मग दोघी जशी वडावडी झाली आणि त्यांनी नंतर दगड दिला पाण्यात फेकून.
नदीवर सुरू झालेल्या भांडणाचा क्लायमॅक्स झाला तो हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात.
उषाताईच्या जाऊबाईच्या नातवाचं बारसं होतं. मग तिथं मी गेल्याच्या नंतर हिनं सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, घुगऱ्या दिल्या नावाच्या. मला हळदी कुंकू बी नाही आणि घुगऱ्या बी नाही. मग मी तिथून उठली तडक घरी गेली. घरी गेल्यावर मला लय वाईट वाटलं, लय म्हणजे मी अर्धा पाऊण तास रडलीच.
मग या दिवसापासून पप्पूताई आणि उषाताई यांनी जो अबोला धरला तो चक्क पुढील 17 वर्षांपर्यंत.
पप्पूताई ही रस्त्याने गेली की उषाताई दुसऱ्या रस्त्याने जायच्या, त्या एकमेकीच्या समोर कधी आल्याच नाही त्या.
युगो म्हणजे असं होतं की जोपर्यंत पप्पूताई बोलत नाही तोपर्यंत आपण बोलायचं नाही.
मग यंदा कहाणी में आया एक ट्विस्ट. फार्मर कप आला आणि गावात तयार झाला घे भरारी महिला शेतकरी गट. उषाताई गटात सहभागी झाल्या, पण त्यांनी आपल्या गटातील इतर सदस्यांची यादी जेव्हा पाहिली तेव्हा त्यांना धक्काच बसला.
मी गट आमचा माझ्या फोनवर ओपन केला आणि शेवटी पप्पूताईचं नाव दिसलं मला. तिथनंच फोन लावला, अगं बाई म्हणलं आम्ही दोघी बोलत नाही आणि तुम्ही असं कसं केलं, म्हणलं काय करायचं आता ह्याचं.
पप्पूताई आणि उषाताई एकाच गटात, जशा एका म्यानात दोन तलवारी. गटाचं कामकाज तर सुरू झालं, पण या दोन तलवारींच्या मधून ठिणग्या उडतच होत्या.
त्यांनी ह्या जागेला असले तर त्या दुसऱ्या जागेला जाऊन बसत होत्या. असे ह्या दोघींचा विरुद्धच पार्टी असायची.
ती म्हणायची तिला ती सांग, ती म्हणायची तिला ती सांग, त्यांचं असं विभागून चालले म्हणे.
होता होता मग एक ऐतिहासिक दिवस उजाडला, 1 मे.
महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि घे भरारी महिला शेतकरी गटासाठी एक खास दिन.
झाडं लावायचा कार्यक्रम म्हणजे आम्ही सगळ्या महिलांनी घेतला, सगळ्या बाईंनी खड्डं काढलं. मग आता प्रयत्न केला की उषाताईला आणि पप्पूताईला आज आपण झाडं लावताना बोलायला लावायचंच.
उषाताईंनी खड्डा खणला, पप्पूताईंनी माती ओढली, उषाताईंनी रोपटं लावलं आणि पप्पूताईंनी त्याला पाणी घातलं आणि चमत्कार घडला.
त्या दोघींनी झाड लावलं, हळदी कुंकू लावलं, एकमेकीला साखर चारली आणि गळा भेट केली.
तिनं पहिलं हळदी कुंकू मलाच लावलं. तिनं हळदी कुंकू लावलं का माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं. माझं इतकं हृदय भरून आलं की भांडण आपलं हळदी कुंकातूनच झालं आणि भांडण आपलं हळदी कुंकातूनच मिटलं. मग आम्ही दोघींनी गळा भेट घेतली आणि तिथून पुढं वैर संपवलं आणि गटात एकीनं काम करण्याची शपथ घेतली.
गावात सुद्धा चर्चा होते, 17 वर्ष उषाताई आणि पप्पूताई बोलत नव्हत्या, पण आता हाताला हात धरून रस्त्यानं जाते त्या. माणसं बघते ती काय काय वेळेस त्यांच्याकडं.
भांडण तर मिटलंच, शिवाय आज उषाताई आणि पप्पूताईंच्या शेतात पिवळा धमक मका मोठ्या ऐटीत डोलतोय आणि त्यांना मिळणार आहे 1 तोळा सोन्याचं बक्षीस.
मी आणि माझा मुलगा त्या मक्याच्या शेजारी असं फिरत होतो. फिरताना त्याला बी मका बघून एवढा आनंद झाला ना, आई आपल्या रानात असं उत्पन्न कधी आलंच नव्हतं म्हणला.
मका बघितल्यानंतर मला थोडा आनंद झाल्यानंतर मी बोललो होतो की बाबा जर एक आपल्या शेतात एकरी 40 क्विंटल मका निघाली तर माझ्याकडून तुला 1 तोळं सोनं मी देतो, जी वस्तू बोलशील ती मी तुला आणून देईन.
ही किमया घडवून आणली ती गटशेतीने.
हे गटामुळं झाले, गटासारखी ताकद कशातच नाही.
अरे वा, जबरदस्त. म्हणजे सोन्यासारखा मकाही पिकला, सोन्याचं बक्षीसही जाहीर झालं आणि एवढ्या वर्षांचं भांडणही मिटलं.
याला म्हणता सोने पे सुहागा.
येस, आता आपण घेऊया एक छोटासा अरे वा,
ब्रेक.
पैशाची नड काही भागेना. मग मन घट्ट करून जयश्रीताईंनी एक निर्णय घेतला.
ब्रेक नंतर तुफान आलयामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत.
Welcome welcome, स्वागतम, आ गए हम.
दोस्तो, मातीतून सोनं पिकतं असं म्हणतात ना, पण कधी कधी हे सोनं पिकवण्यासाठी सोन्याचीच किंमत मोजावी लागते. चला पाहूया फार्मर कपच्या एका खास महिलेची एक खास कहाणी.
बार्शी तालुक्यातील भाल गावात यंदा गटबांधणी सुरू झाली. जयश्रीताईंनाही गटात यायचं होतं, पण एक अडचण होती.
तिथेही महिलांची नावं घ्यायला लागल्या.
मी आपली बसले म्हणजे असं आपलं आता काही तर कामच नाही असं वाटायलं, कारण आपल्याला शेती नाही काय नाही.
जयश्रीताईंकडे स्वतःचं शेत नव्हतं. शेती असली असती तर आपणही गटात सहभागी होऊ शकलो असतो अशी खंत जयश्रीताईंना वाटत होती. अशात गावातीलच शबनमताईंनी एक उपाय सुचवला.
आमच्या शेताच्या खालचे ते शेतकरी होते, मला म्हणत होते तुम्ही आमचं थोडं शेत करा. मग मी त्यांना विचारलं, मी म्हणलं आमच्या शेताखाली शेजारी शेत आहे, तुम्ही करत असाल तर 8 एकर शेत आहे, तुम्ही करता का? तर त्या म्हणल्या मला काय एवढं 8 एकर शेत करणं होणार नाही.
एकट्याने एकदम 8 एकर क्षेत्र भाड्याने घेणार तरी कसं? पण इथे शबनमताईंनी जयश्रीताईंना धीर दिला.
मग म्हणल्या तसं होत नाही तर म्हणल्या तुम्ही 4 एकर आणि मी 4 एकर असं करूया म्हणल्या. आणि मला त्यांनी आधार दिल्यामुळं मी हो म्हणले शेतीला आणि 4 एकर करायला तयार झाले.
जमिनीचा प्रश्न तर सुटला, पण आता पुढचाच प्रश्न होता शेतीसाठी लागणारा पैसा उभारणार तरी कसा?
हे म्हणले आपल्याला दोघीला 25-30 25-30 हजार रुपये लागतील. मला एकदम धक्का बसल्यासारखं, एवढं पैसे आपण आणायचे कुठून, काय करावं. मग मी अजून आम्ही शेती करत तर कामाला गेले, कामाला जाऊन पैसे साठवले अजून, मग 10,000 रुपये अजून कमी पडायले.
पैशाची नड काही भागेना. मग मन घट्ट करून जयश्रीताईंनी एक निर्णय घेतला.
माझ्याजवळ झुमके आहेत, मी गहाण ठेवते म्हणलं. तर ते झुमके घेऊन जाताना मला वाईट वाटायलं आणि मग डोळ्यात पाणी येलं माझ्या, तरी पण मी तशीच गेले घेऊन.
गटशेतीत सहभागी होण्यासाठी जयश्रीताईंनी आपले सोन्याचे झुमके गहाण ठेवले आणि मग खंबीरपणे पदर खोचून त्या शेतीत उतरल्या. कामाला जोमाने सुरुवात झाली.
शेत म्हणजे लईच गवत वगैरे होते, ते तुरीचे सडे होते मोठे मोठे. मग आम्ही 4-5 दिवस आम्ही दररोज जायचं वेचायला. आम्हाला सगळे असं बघून जाता रस्त्याने हसायचे त्यांना आणि मला, बघा नवीन शेतकरी चालले शेतात म्हणायचे.
जयश्रीताईंच्या सोबतीला शबनमताई तर होत्याच, शिवाय अख्ख्या गटाची साथही त्यांना मिळू लागली. फवारणीच्या वेळी तर महिलांनी कमालच केली.
फवारणीचा टाईम आला, मग इथं लाईट पण नाही आणि पाण्याची पण सोय नव्हती आणि विहीर होती पण विहिरीपासून शेत पण लांब होतं आणि वाहतूक जास्त होती. मग काय केलं की आम्ही सगळ्या महिलांनी, गटातल्या 11 जे महिला आहेत, आम्ही विहिरीतून पाणी शेंदलं आणि त्याची वाहतूक करून फवारणीसाठी मदत केली.
गटाच्या मदतीने आज एका पडीक जमिनीवर जयश्रीताई आणि शबनमताई यांनी सोयाबीनची उत्तम शेती फुलवून दाखवली आहे.
150 160 अशा सोयाबीन शेंगा बघितल्या की इतका आनंद वाटायचा की आता आपण केलेल्याचं काहीतरी चीज झाले असं वाटायचं.
येणाऱ्या बंपर उत्पादनातून आपले झुमके आपण नक्कीच सोडवून आणू शकू याचा पक्का विश्वास जयश्रीताईंना आहे.
एक तोळा ठेवला तर पुढच्या वर्षी ते 2 तोळे घेतील, त्या सोयाबीनवर 2 तोळे घेऊन ते घालून हिंडतील वाटतं.
पैसे पण हातात येतील, माझं झुमकं पण येतील आणि माझी इथून पुढची पण कामं चांगल्या प्रकारे होतील.
वा जयश्रीताई, गटशेतीत सहभागी होण्याच्या तुमच्या या जिद्दीला सलाम. गटशेती ही काही फक्त नफा मिळवून देणारी शेती नाही हो, तर ती जीवाभावाची माणसं मिळवून देणारी शेती आहे. चला तर आता आपण पाहूया फार्मर कपच्या
झटपट बातम्या.
सध्या गावोगावी सोयाबीनच्या काढणीचा धूमधडाका सुरू आहे. वर्धेतल्या महाकाळ गावातल्या भूसुधारक महिला शेतकरी गटातील रंजनाताईंच्या शेताकडे जाणारा रस्ता मात्र ऐन काढणीच्या वेळेला पूर्णपणे बंद पडला होता. या संकटाच्या वेळी गटातील सर्व महिला कुदळ फावडे घेऊन थेट रस्ता दुरुस्तीच्या कामाला लागल्या. 3 दिवसात शेतात जाण्याचा मार्ग महिलांनी मोकळा केला. आता रंजनाताईंच्या शेतात सोयाबीन भरण्यासाठी ट्रॅक्टरही सुरक्षित जाऊ शकतं. फार्मर कपचे चॅम्पियन शेतकरी घेतायत कमी क्षेत्रातही बंपर उत्पादन. मंगरुळपीरमधल्या नागी गावच्या माऊली शेतकरी गटातील रमेश देवळे यांनी येल्लो मोझॅक सारख्या भयंकर संकटावर मात करत फक्त 20 गुंठे जमिनीत घेतलंय चक्क 7 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन. तर कोरेगाव तालुक्यातील कृषीरत्न महिला गटाच्या अपर्णा मोरे यांनी 30 गुंठे शेतीत पिकवून दाखवलंय 11 क्विंटल सोयाबीन. आष्टी तालुक्यातील माऊली आणि जिजाऊ महिला शेतकरी गटाने यंदा उडदाचं चक्क एकरी 6 ते 7 क्विंटलचं उत्पादन घेतलंय. आनंदाची गोष्ट ही आहे की या दोन्ही गटांनी अगदी सुरुवातीलाच महाबीज कंपनीशी करार केला होता. या करारानुसार बीज उत्पादनासाठी हे बियाणे सरासरी बाजारभावापेक्षा 20% जास्त दरात कंपनीनं खरेदी केलं. दोन्ही गटांच्या उत्पन्नाचा आकडा यंदा जाऊन पोहोचलाय 18 लाखांच्याही पार. करमाळा तालुक्यातील शेलगावच्या कृषी क्रांती शेतकरी गटाने नाशिकमधील सह्याद्री फार्म्स कंपनीसोबत 3 महिन्यांपूर्वी स्वीट कॉर्न या पिकासाठी करार केला. उत्पादनाची गुणवत्ता उत्तम असल्याने गटातील 2 शेतकऱ्यांचा 8 टन मका कंपनीने बाजारभावापेक्षा दुप्पट दराने खरेदी केला. यामुळे गटात एक नवीन उत्साह संचारलाय.
वा वा वा, काय काय घडतंय महाराष्ट्रात. तर दोस्तो हो, बदलत बदलत महाराष्ट्राची शेती पार बदलते. अधिक नफ्याची, अधिक आनंदाची आणि अधिक प्रेमाची शेती होऊ लागली आहे. आणि आम्हा दोघांसोबतच तुम्ही आहात या ऐतिहासिक बदलाचे साक्षीदार. तेव्हा भेटूया पुन्हा पुढच्या भागात अनेक नव्या गोष्टी घेऊन. काय आलं या?
toofan aalaya.